अकोल्याचा स्पेशल अकोला जिल्हा होता. अकोला जिल्ह्यामध्ये स्पेशल जे अकॅडमीचे विद्यार्थ्यांना झटका त्यांना खूप मोठा बसलेला आहे. तो म्हणजे कसा, मी तुम्हाला सांगू इच्छितो. इंडियन आर्मीने एक नोटिफिकेशन जारी केलं होतं. त्या नोटिफिकेशनमध्ये असं नमूद केलं होतं बघ की कुठलाही विद्यार्थी आपल्या प्रशिक्षण केंद्रात किंवा अकॅडमीचं टी शर्ट वापरणार नाही, हे लेखी स्वरूपात आलं होतं. परंतु काही अकॅडमीच्या संचालकांनी त्यांनी काय केलं बघ की त्यांना स्वतःच्या मार्केटिंगसाठी किंवा असं अदरवाईज काही असेल, विद्यार्थ्यांना सांगितलं बघ की तुम्ही आपल्या अकॅडमीमध्ये टी शर्ट घाला किंवा जर्सी वगैरे किट वगैरे घाला. तर त्यांनी ते घातले आणि आतमध्ये गेले. जसं रॅलीमध्ये कर्मचाऱ्यांनी बघितलं किंवा ज्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी किट घातलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना त्यांनी डायरेक्ट जे बॅच बनवलं त्या बॅचच्या पाठीमागं बसवलं. पाठीमागं त्यांना 10 ते 15 मीटरचा डिस्टन्स दिला असा की बा की तुम्ही अकॅडमीचे आहे म्हणून आणि तुम्ही मार्केटिंग करता. तर त्या विद्यार्थ्यांना नुकसान असं झालं की बा मी पहिली फर्स्ट बॅच, सेकंड बॅच आणि थर्ड बॅच ही बघितली तर त्यामध्ये 60% विद्यार्थी अकॅडमीचे फेल झालेले होते. ते याच्यामुळे की त्या विद्यार्थ्यांना ते 15 मीटर कवर करायला, कारण तसंच जे विद्यार्थी धावतात, पहिला राऊंड घेतात, दुसरा राऊंड घेतात आणि त्या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना कट करायला प्रॉब्लेम येते. आता जो विद्यार्थी 15 मीटर मागं बसलेला आहे त्याला ते 15 मीटर कवर करणं, नंतर पहिला राऊंड क्लिअर करणं, दुसरा राऊंड क्लिअर करणं, त्या विद्यार्थ्यांचं मॅक्झिमम नुकसान झालेलं आहे. तर मी रिक्वेस्ट करतो, दुसऱ्याच्या मार्केटिंगसाठी अकॅडमीला, तुमचं अकॅडमी आहे, तुमचे क्लास आहे, हा सेकंडरी विषय आहे, परंतु दुसऱ्याचा विचार न करता विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही स्वतःचा विचार करा या ठिकाणी आणि बिलकुल स्वतः दिमागानं घ्या आणि आपलं ग्राउंड क्लिअर करा, कारण 5:45 हे प्रॉपर टायमिंग तुम्हाला मिळत आहे. तर तुम्ही सध्या इथल्या सिच्युएशनचा अभ्यास करा. काही विद्यार्थ्यांना परेशानी झाली आहे या ठिकाणी, काही विद्यार्थी हाईटमध्ये फेल झाले आहे, ते विद्यार्थी पळून गेले, त्यांना बोलायचं नाही आहे कॅमेऱ्याच्या समोर. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, काही विद्यार्थ्यांची प्रोसेस अशी होती की सगळ्यात पहिले या गेटमधून त्यांनी एंट्री केली. एंट्री केल्यानंतर जसे गेले तर एक नॉर्मल त्यांची हाईट घेतली. हाईट घेतल्यानंतर लगेच 1600 ते इंडोर स्टेडियम आहे त्यामध्ये बसवलं गेलं, कारण पावसामुळे. त्यानंतर त्यांना घेतलं आतमध्ये, त्यांना डायरेक्टली 1600 ठेवली. जशी 1600 झाली, 1600मध्ये जे विद्यार्थी पास आहे त्यांना आतमध्ये ठेवलं आणि जे जे फेल आहे त्यांना डायरेक्ट बसमध्ये बसवलं. त्यानंतर 1600 नंतर त्यांनी पुलअप्स घेतले. त्यानंतर मेजर हाईट घेतली. मेजर हाईटमध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आले ते विद्यार्थी बाहेर झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचा आम्ही मुलाखत घेतली, तर त्या विद्यार्थ्यांची म्हणजे ही मुलाखत आम्ही काल घेतली होती. त्यांना आम्ही टायमिंग विचारला होता की बघ तुमचं टायमिंग काय आहे गावाकडचं. तर विद्यार्थी बोलले बघ आमचं टायमिंग 5चं आहे, 5:10चं आहे, 5:15चं आहे, काही 5:30चं. तर आम्ही त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही येऊ शकता, कारण 5:45 इथं टायमिंग मिळत आहे. ॲक्च्युली तेच विद्यार्थी फेल झालेले बाहेर आलेले आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना ते टायमिंग नव्हतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे गावाकडे प्रॅक्टिस करता त्याची पूर्ण स्वतःला आत्मविश्वास तयार करा. स्वतःला धोका देऊ नका, तुमच्या आईवडिलांना धोका देऊ नका. या ठिकाणी तुम्ही धोका खाऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या चुक्या काल विद्यार्थ्यांनी केल्या त्या तुम्ही करू नका. आता विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे. आज संध्याकाळी 4 वाजता ते विद्यार्थी बाहेर येतील. या ठिकाणी आम्ही काही विद्यार्थ्यांना हे विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी फेल झालेले आहे, म्हणजे हाईटमध्ये फेल झाले आहे. त्यांचे मित्र आतमध्ये आहे, त्यामुळे परंतु त्यांना कॅमेऱ्याच्या समोर बोलायचं नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही हरकत नाही. ज्या पहिली गोष्ट कुठल्याच अकॅडमीचं टी शर्ट, कारण अकोला जिल्ह्यामध्ये अकॅडमीच्याच विद्यार्थ्यांनी जास्त मार खाल्लेला आहे, अकॅडमीचे विद्यार्थी जास्त फेल झालेला आहे.
तर काही तुम्ही स्वतः डोक्यातही इस्तेमाल करा. आता सध्या मोसम एकदम चांगला आहे आणि तुम्ही जर तुम्ही कम्फर्टेबल असाल की तुम्ही शूज घालून धावणार आहे, तुम्ही शूज घालून धावा. आणि जर तुम्हाला असं वाटतं आम्ही बिगर शूजचे धावू शकतो, तुम्ही बिगर शूजचं सुद्धा धावू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, काल ज्या विद्यार्थ्यांनी गलत्या केल्या अशा तुम्ही गलत्या करू नका. मेडिकलला बिलकुल क्लीन धावा. मेडिकलला भरपूर विद्यार्थ्यांना पॉईंट मिळत आहे, त्यामुळे तुम्हाला डगमगून जाण्याची गरज नाही. आणि पुन्हा एकदा माझी रिक्वेस्ट आहे, ह्या प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण चॅनल जर सबस्क्राईब केलं तर कुठल्याच गोष्टीचे पैसे लागत नाही, परंतु प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम येऊन जाईल. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आहेत की आता आज संध्याकाळी अकोला आणि यवतमाळची बाकी विद्यार्थी उद्या वाशिम चालू होईल. तर आमच्याकडून तुम्हाला पूर्ण शुभेच्छा की तुम्ही येणाऱ्या अग्निवीरमध्ये ह्या गोष्टीवर जर लक्ष दिलं तर भरती झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you. Jai Hind.